माजी मंत्री eknath khadse यांचे जावई आणि राष्ट्रवादीच्या शरद पवार पक्षाचे महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसेंचे पती pranjal khevalkar यांचा गेल्या दीड वर्षातील पार्ट्यांचा कट्टा चिट्टा चौकशीतून समोर आला आहे. खेवलकरने गेल्या दीड वर्षामध्ये लोणावळा, गोवा आणि साकीनाका येथे पार्ट्या जोडल्याचे समोर आले. पार्ट्यांचा हा घटनाक्रम बघता येत्या काळामध्ये खडसेंच्या जावयाचा पाय हा आणखी खोलात जाण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. ड्रग्ज पार्टीच्या आतापर्यंतच्या चौकशीत काय काय समोर आले आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. महिलांसोबत पार्ट्या केल्याचे रेकॉर्ड. प्रांजल खेवलकरने गोवा, साकीनाका आणि लोणावळा येथील फार्म हाऊसवर देखील त्याने पार्ट्या केल्याचे तपासातून समोर आले. तसेच दोन हजार चौदा ते दोन हजार पंधरा या वर्षामध्ये खेवलकरने स्टेबर्डमध्ये वीस वेळा रूम बुकिंग करून एकूण त्रेचाळीस दिवस तिथे वास्तव्य केल्याचे आणि विविध महिलांसोबत पार्टी केल्याचेही रेकॉर्ड पोलिसांना मिळाले. एवढेच नव्हे तर सत्तावीस जुलैच्या ड्रग्ज पार्टीतील आरोपींसोबत मागील दोन वर्षांपासून खेवलकरची ओळख होती आणि प्राची शर्मा या महिलेच्या संपर्कात खेवलकर मे दोन हजार बावीस पासून होते. प्राची शर्मासोबत खेवलकरने वेगवेगळ्या हॉटेलमध्ये रात्री उशिरापर्यंत पार्ट्या केल्याचे देखील तपासातून समोर आले. लोणावळ्यातील हॉटेलमध्ये पार्टी करत असताना त्याला प्राची लोणावळ्यात आल्याची माहिती मिळाली असता त्याने तिच्यासोबत इंस्टाग्रामवरती चॅटही केल्याचे पोलिसांना आढळून आले. मोबाईल आणि लॅपटॉपमध्ये सापडला व्हिडिओंचा खजिना. एकीकडे पार्ट्यांची आकडेवारी समोर येत असतानाच दुसरीकडे पोलिसांना खेवलकरच्या मोबाईल आणि लॅपटॉपमध्ये आढळून आलेले अश्लील व्हिडिओ हे खेवलकरने विविध महिलांसोबत पार्टीत आणि पार्टीनंतर केलेल्या गैरकृत्यांचे असल्याचे असून आरोपीने हे व्हिडिओ आणि फोटो गैरकृत्य व गैरहेतूने काढल्याचे प्रथमदर्शनी दिसून आले. मानवी तस्करीत अडकणार. एकीकडे महिलांसोबतचे पार्ट्या, व्हिडिओ आणि तत्सम माहिती समोर येत असतानाच दुसरीकडे खेवलकर यांच्या विरोधात एका सेवाभावी संस्थेकडून तक्रार करण्यात आल्याने खळबळ उडाली. खेवलकरने ज्या हॉटेलमध्ये पार्टी झाली तिथे वारंवार मुलींना बोलावले असल्याचे तसेच अठ्ठावीस वेळा रूम बुक केली असल्याचा देखील दावा या संस्थेने केलाय. तसेच मानवी तस्करीचा संशय असल्याचे देखील म्हटले आहे. याबाबत महिला आयोगाने पुणे पोलिसांना तपासाचे आदेश दिले आहेत. आयोगाने पुणे पोलीस आयुक्तांना या प्रकरणाची मानवी तस्करी विरोधात पथक आणि सायबर विभागामार्फत तातडीने चौकशी करून कारवाईचे देखील निर्देश दिलेत. त्यामुळे आता खराडीतील पार्टीनंतर खडसेंच्या जावयाच्या मागे लागलेल्या चौकशी आणि तपासाचा ससेमिरा बघता पाय आणखी खोलात जाणार असे चित्र हे सध्या निर्माण झाले आहे. या प्रकरणाबाबत आपल्याला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.